नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आपल्या गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोन या योजनेच्या माध्यमातून हवामान अनुकूल शेती निर्माण करण्यासाठी एक लोकचळवळ उभी करून गावाचा विकास साधावा व पर्यावरण आणि नैसर्गिक साधन संपत्तीचे नियोजन, संवर्धन व व्यवस्थापन करावे. हवामान बदलाच्या संकटावर मात करून शेती, शेतीपूरक व्यवसाय, गटशेती, जल व मृदा संधारण अशा विविध मार्गाने आपले गाव शाश्वत विकासाकडे घेऊन जाण्याची ही एक संधी आपल्या गावाला उपलब्ध झाली आहे. प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी ग्राम कृषी विकास समितीची गावात स्थापना करून त्या माध्यमातून गावाचा सूक्ष्म नियोजन आराखडा बनवणे व त्यानुसार अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. तसेच पुढील टप्प्यात प्रशिक्षणासाठी गावातील चार व्यक्तींची निवड करावी, त्यामध्ये किमान दोन महिला असतील. यांचे प्रशिक्षण यशदा व पाणी फाउंडेशन सारखी अनुभवी संस्था घेईल, जेणेकरून गावात एक सक्षम अशी टीम निर्माण होईल जी या प्रकल्पात महत्त्वाची भूमिका बजावेल, असे प्रतिपादन सरपंच प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवसाच्या सत्रामध्ये श्री परिमल सिंह, प्रकल्प संचालक यांनी केले. महाराष्ट्र पर्यावरण प्रशिक्षण व संशोधन संस्था मित्रा, नाशिक येथे सिन्नर, नांदगाव, निफाड व येवला या तालुक्यातील नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत निवडलेल्या गावातील सरपंच यांचे प्रकल्प ओळख प्रशिक्षण दिनांक एकवीस व जानेवारी बावीस रोजी पार पडले. यावेळी श्री परिमल सिंह सर, I A S, प्रकल्प संचालक, श्री विजय कोळेकर, कृषी विद्यावेत्ता, श्री कैलास शिरसाट, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक, श्री अभिमन्यू काशीद, प्रकल्प संचालक आत्मा नाशिक, महुआ बॅनर्जी, संचालक मित्रा, अमोल उबाळे, डेप्युटी इंजिनियर मित्रा, प्रियांका नागरे, ट्रेनिंग मॅनेजर मित्रा, श्री उमेश डोंगरे, विषयतज्ञ यशदा, हरीश जाधव, सत्र समन्वयक यशदा, पाणी फाउंडेशनचे वरिष्ठ तज्ज्ञ प्रशिक्षक राजेश हिवरे, तालुका समन्वयक अजिंक्य गुरव, स्नेहल जैन, सत्र सहाय्यक यशदा, यशदाचे प्रवीण प्रशिक्षक व ग्राम विकास अधिकारी शंकर माळोदे व बबन राठोड, प्रवीण प्रशिक्षक व दुर्ग संवर्धन अभियानाचे प्रणेते राम खुर्दळ, आशा चौधरी, प्रवीण प्रशिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री परिमल सिंह पुढे म्हणाले की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील एकवीस जिल्ह्यातील एकाहत्तरशे अठ्ठ्याण्णव गावांचा यामध्ये समावेश केला आहे. बदलत्या हवामानामुळे शेतीला भेडसावणाऱ्या समस्या कमी करण्याचा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यासोबतच कृषी उत्पादनांची यंत्रणा सातत्याने विकसित करणे, कृषी उत्पादकता वाढवण्यासह शेतकऱ्यांचे उत्पादन व उत्पन्न वाढवणे हाही या प्रकल्पाचा उद्देश आहे. यासाठी आपण ऑनलाईन शेतीशाळा घेण्यासाठी पुढाकार घेतला आहे. त्याचा फायदा बदलत्या हवामानाचा सामना करून अनुकूल शेती करण्यासाठी होईल. पोकरा अंतर्गत निवडलेल्या गावातील वंचितातील वंचित घटकांना या योजनेचा लाभ मिळावा, तसेच ज्यांच्याकडे शेती आहे व ज्यांच्याकडे शेती नाही हे सुद्धा लाभार्थी म्हणून या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
या संदर्भाने प्रशिक्षणादरम्यान विविध विषयांवर चर्चा व सत्र अनुभवी प्रवीण प्रशिक्षकांनी घेतली. प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील सहाशे चौऱ्याहत्तर गावांचा समावेश करण्यात आला आहे. प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी निवड झालेल्या गावातील सरपंच यांनी प्रकल्प ओळख प्रशिक्षण पूर्ण करून त्यानुसार गावपातळीवर प्रक्रिया सुरू करावी, असे आवाहन शासनातर्फे करण्यात आले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.